मग परमार्थ तर श्रेष्ठच आहे. संसारात जर एकनिष्ठता पाहिजे, संसारात जर एक विचार पाहिजे, संसारामध्ये जर एक ध्येय पाहिजे तर परमार्थामध्ये असायलाच पाहिजे. विठ्ठला विठ्ठला. एकनिष्ठ राहण्यामध्ये मोठा फायदा आहे. प्रापंचिक जीवनामध्ये एकनिष्ठता धरली तर महाराजांनी प्रापंचिक जीवनामध्ये एकनिष्ठ राहणारं एक उदाहरण आहे पतिव्रता, आणि परमार्थामध्ये एकनिष्ठ राहणारं उदाहरण उदाहरण आहे भोळ्या मनाचे आमचे वारकरी संत. संसारात पतिव्रता एकनिष्ठ आहे. काय एकनिष्ठ आहे? महाराजांनी वर्णन केलं, पतिव्रता नेने अनेकाची स्तुती, सर्व भावे पती ध्यानी मनी बस. तिच्या जीवनात दुसरं काही नाही. एखाद्या पतिव्रता स्त्रीच्या समोर जर एखादा पुरुष, एखादी माता माऊली अन्य पुरुषाचं वर्णन करू लागली तर ती काय करते, काहीतरी काम आहे म्हणून निघून जाते, श्रवण करीत नाही. पण सर्व भावे पती ध्यानी म्हणे, तसं पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी. तसं संप्रदायामध्ये एकविध भक्ती आहे आपली. महाराज म्हणतात एकविध आम्ही न धरू पालट न संडू हे वाट सापडली. बाबा एकनिष्ठ राहण्यासाठी दोन गोष्टी आवश्यक आहे की आपला तर भाव महत्वाचा आहे, पण एकनिष्ठ कुणाबद्दल राहिलं पाहिजे? जो आपल्या जीवनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतो त्याच्याबद्दल. जो आपलं काही करून म्हणजे प्रपंच केला, पती केला आणि पातिव्रत्य धर्म कसा सांभाळावा, जर भाजी आणून द्यायचं त्याच्या हातात नाही तर आपल्याला सर्व गोष्टीची पूर्तता करणारा समर्थ जर भेटला तर मग मात्र आपल्याला तो धर्म काय करावा लागतो, स्वीकारावा लागतो. दारू पितोय, रोज मारतोय, खाण्यापिण्याची वांती आणि त्याच्याशी एकनिष्ठ राहून प्रपंच करणं हे जगातल्या कोणत्याही पतिव्रतीला जमत. ती काय करते, माहेरात राहणं पसंत करते, नाही का? हे तसंच आहे आपलं. आपल्या जीवनामध्ये आपल्याला समर्थ जर मिळाला, एखादा योग्य मिळाला, एखादा अधिकार संपन्न देवाची प्राप्ती जर आपल्या जीवनामध्ये झाली तर माणसं दुसऱ्याकडं काय करतात, अपेक्षा करतच नाही. ज्याच्या सानिध्याने आपण परमार्थ करतोय तो जर कमकुवत असेल तर मग मात्र दुसरीकडे लोक लक्ष घालतात. विठ्ठला विठ्ठला. एक तुकोबाराचं प्रमाण सांगतो, अर्थ सांगत नाही, पण अर्थ तुमचे तुम्ही मनानं लावा. आदिल्या भ्रतारे काम नो हे पुरा, मग व्यभिचारा टेकरीशे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
खाण्यापिण्याची जी इच्छा आहे, तसं आम्हाला महाराज म्हणतात की या जगतामध्ये देवही समर्थ आहे आमचा आणि संतही समर्थ आहेत, पण आम्हाला दुसरीकडे काही पाहण्याची गरजच नाही. आमचा देव समर्थ आहे. किती समर्थ आहे? ऐसा तो समर्थ ब्रह्मांडाचा धनी. किती समर्थ आहे? पाषाणाच्या मुखी बैसला दरधूर, त्याचे मुखी चार कोण घाली, कोण करी बाळा दुधाची उत्पत्ती, वाढवी श्रीपती. दोन्ही वाढवतो नाही का? हे तसं आहे. आमचा देव समर्थ आहे म्हणजे किती समर्थ आहे, याच्या एवढा समर्थ या जगामध्ये कोणीच नाही. वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता,
वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता. वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता. वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता. राहिली अहंता मग कोठे, राहिली अहंता मग कोठे, राहिली अहंता मग कोठे, राहिली अहंता मग कोठे.
एवढा अधिकार आहे त्याचा. वृक्षाची पाणी हाले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. झाडाचं पान सुद्धा ज्याच्या सत्तेनं हलत नाही असा सत्ताधीश आम्हाला मिळालेला आहे. आपण दुबळे होत, आपल्याकडं सामर्थ्य नाही, काही नाही, पण मोठ्याचा आश्रय झाल्यामुळं आपल्याला मोठे. अहो बाजारात फिरणार ते रस्त्याने फिरणार कुत्रं श्रीमंताच्या घरापुढे बसलं तर त्याला किंमत येते. म्हणून कोणता महाराज कुत्रे म्हणले, पण कुणाच्या घरा? पाटलाच्या घरापुढे बसले. आता पाटलं नाही राहिले, आता आमदाराच्या घरापुढे बसले, खासदाराच्या घरापुढे बसले. म्हणजे जुन्या काळात चालायच्या पाटील का नाही का, माली पाटील, पोलीस पाटील, श्रीमंत लोक. आता आमदार, खासदार, मंत्री हे श्रीमंत. म्हटलं एवढं यांना आहे असं म्हटलं. लोक मारायला सुद्धा काय करतात, घाबरतात, त्याला दगड हाणताना घाबरतात का? ते समर्थाच्या द्वारात बसलेले आहे. तसं जीवनामध्ये एखादा समर्थ भेटला की आपल्याला सर्वच गोष्टी प्राप्त होतात. फक्त समर्थाचा आश्रय होणं महत्वाचं आहे, आश्रित होणं महत्वाचं आहे. ज्ञान मिळतं एक, प्रसिद्धी मिळते दोन, मोठेपणा प्राप्त होतो तीन, आणि आपला धाक लोकांवर पडतो चार, पैसा मिळतो पाच. विठाला
विठ्ठल विठ्ठल.
महाराज म्हणतात देशोदेशी धाक जयाच्या उत्तरे, आणि त्याच्या द्वारामध्ये कुत्र झालं तरी परवडले, मोठेपण आहे. मग आपण कसे आहेत? आपण असामान्य आहेत. आपल्याकडे काहीच नाही महाराज. टिकणारी प्रतिष्ठा नाही, टिकणारं शरीर नाही, टिकणारं ज्ञान नाही, टिकणारी गोष्ट आपल्याकडे कोणतीच नाही. सगळं वाया जाणारच आहे, एके दिवशी संपणार आहे. सौंदर्य राहणार आहे का असं? नाही राहणार. पावडर लावून तर दुपारी बघा वाटणं झाले तोंड नाही का? सकाळी क्रीम पावडर लावून बेजार व्हायले आणि दुपारच्या वेळेला जर पाहिलं तर त्यालाच वाटायला हे माझंच तोंड आहे का नाही. काल परवा एका आमच्याकडे आश्रमामध्ये बाळू काका हे आले होते, शिवराम महाराज, नवरदेव नवरी पाया पडायला. तुमच्याकडे नवरदेव नाहीत म्हणलं, नवरदेव नवरीच ना आपल्या. आता काही इंग्रजी शब्द असला तर काय सांगा. नवरदेव नवरी आले होते पाया पडायला आणि मग ते एकाच्या स्टेटसला पाहिलं होता मग नवरी नवरी देवाचा नव ते फोटो, आणि ते पाया पडायला मला वेगळेच दिसले. ते ग्रुपला येतं ना कुणाचं लग्न झालं काय झालं, मग मी ते फोटो असा काढायचा बघायचा, त्या बाईच्या तोंडाकडे बघायचा, त्या फोटोच्या तोंडाकडे पाहायचा. मग त्याला विचार, काय रे ही फोटो कोणाचा आहे? हिचाच आहे म्हणला. मी म्हणलं हिचाच काही नाही म्हणला, हिला त्या दिवशी हे केलेलं होतं काय मेकअप नाही, गिलावा गिलावा, हे भिताडा असंच आहे म्हणला, त्याला गिलावा केलेला होता. विठाला विठाला. कधी कधी काय होतं, उन्हाचा प्र चैत्रात वैशाखात कार्यक्रम असतात, वरून कापडी मांडव असतात, मग उन्हामध्ये बसावं लागतं. मग घरी गेलं की कोणीतरी म्हणतं बघा नाना आता म्हणजे काय झाले बघा, चेहरा काळवंडलाय. अबे सांगायचं कशासाठी, प्रकृ सगळ्या गोष्टीत बदल होणार आहे, टिकाऊ काहीच नाही. कला टिकाऊ नाही, ज्ञान टिकाऊ नाही, सौंदर्य टिकाऊ नाही, सामर्थ्य टिकाऊ नाही, माणसाचा जन्मच टिकाऊ नाही. ते बाकीचं काय सांगत बसा नाही. हे पाण्यावरच्या बुडबुड्यासारखा जन्म आहे, काही टिकाऊ नाही, सगळं संपणार आहे. पण एखाद्या मोठ्या महापुरुषाचा जर आश्रय घेतला तर मग मात्र आपलं काहीच संपू शकत नाही. कीर्ती राहते, सौंदर्यही राहतं, सामर्थ्यही राहतं, ज्ञानही राहतं. आणि चंद्रसूर्य आहे तोपर्यंत लोक आपल्याला विसरत सुद्धा. ज्ञानोबरायला कोण विसरत, तुकोबरायला कोण विसरत, जोग महाराजाला कोण विसरत? जर एखादा विसरला तर त्यांचं काही, त्यांची कीर्ती आभाळ देते. मग जोवरी चंद्र सूर्य तोवरी कीर्ती घट स्थिर. त्यांनी काय केलं, त्यांनी अनन्यता बाळगली, एकाचाच आश्रय घेतला आणि एकाच्याच निष्ठतेनं राहिल्यामुळं जगात त्यांची कीर्ती राहिली. विठाला विठाला. हो, आपण दुर्बळ आहोत. नाथ महाराज म्हणतात, दुर्बळाची कन्या समर्थाने केली, दुर्बळाची कन्या समर्थाने केली.
दुर्बळाची कन्या समर्थाने केली, कन्या समर्थाने केली.
दुर्बळाची कन्या समर्थाने केली, दुर्बळाची कन्या समर्थाने केली.
दुर्बळाची कन्या समर्थाने केली. दुर्बळाची कन्या समर्थाने केली.
अवदशा निमाली दरिद्र्याची, अवदशा निमाली दरिद्र्याची, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता. अवदशा
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
आपण असामान्य, अहो लोखंड आहे पण परिसाला लागल्यावर काही त्याच्यात लोखंड, लोखंडाच्या लोखंड लोखंडाचा भाव काय आज? किती रुपये किलो आहे? दहा वीस रुपये असेल नाही? हा, सत्तर आहे का? त्याचाही भाव वाढलाय. <laughs> कलियुगात गाणे म्हणणाराचा वाढलाय तर लोखंडाचा काय वाढलाय? उठाला.